सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या या चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, दोन सप्टेंबर सोमवार. खरं तर आज असणारा सोमवार हा श्रावण मासातील पाचवा आणि शेवटचा सोमवार आहे. मात्र याच सोमवारच्या दिवशी आज श्रावणातील अमावस्या तिथी आलेली आहे. खरं तर शास्त्रामध्ये श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपण पिठोरी अमावस्या असं म्हणतो आणि सोमवारच्या दिवशी जी अमावस्या येते त्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असंही म्हणतो. आज श्रावणातील ही अमावस्या श्रावणातील शेवटच्या सोमवारी आल्याने आजचा जो दिवस आहे, आजची जी तिथी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. विशेष करून आजचा हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपाय घेऊन आलेली आहे. हा उपाय तुम्हाला आज सोमवती अमावस्येला सायंकाळी करायचा आहे. तुम्हाला एक नारळ आपल्या मुलांवरून, घरावरून आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावरून उतरवायचा आहे. नारळावरती हे एक चिन्ह तुम्हाला काढायचं आहे आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला या एका दिशेला अर्पण करायचा आहे. जर आज तुम्ही नारळाचा हा एक उतारा केला तर तुमच्या घरामध्ये असणारी इडापिडा, संकट, क्लेश, दुःख, दारिद्र्य हे सगळं काही नष्ट होईल. तुमच्या घरामध्ये, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये येणारे अडथळे दूर होतील. घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. वर्षभरातून येणारा हा फक्त आणि फक्त एकमेव उपाय असा आहे. या उपायाने आपल्याला शीघ्र लाभ मिळतो, त्वरित समस्या सुटते, आयुष्यामध्ये असणारा अडथळा दूर होतो आणि घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होतो. घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला जर कुणाची नजर लागलेली असेल तर कितीही मोठा असणारा जो नजरदोष आहे हा नजरदोष या नारळाच्या एका उपायाने क्षणात संपून जातो. तसंच घरामध्ये जर काही आजारपण आलेलं असेल, खूप घरामध्ये आजारपण साठलेलं असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्हाला अमावस्या तिथीला म्हणजे आज सोमवारच्या दिवशी सकाळपासनं रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करता येणार आहे. याच्यासाठी तुम्हाला बाजारातून किंवा दुकानातून एक छान पाणीदार नारळ आणायचा आहे. लक्षात ठेवा, वापरलेला किंवा कुठेतरी पूजेसाठी दिलेला ओटी भरलेला नारळ घ्यायचा नाही. तर या उपायासाठी तुम्हाला विकत एक नारळ आणायचा आहे आणि या नारळामध्ये पाणी असणं आवश्यक आहे. नारळाला जर खूप जास्त साल असेल तर त्याच्या थोड्याशा साली, थोडेसे साल हे तुम्हाला काढून घ्यायचे आहे. सगळ्यात पहिले हा नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि एक पाच मिनटं तुम्हाला तो सुकवायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये शेंदूर घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, या उपायासाठी तुमच्याकडे शेंदूर असणं अत्यंत आवश्यक आहे. हे शेंदूर देखील तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानात किंवा जिथे पूजा साहित्य जे भेटतं त्या दुकानात तुम्हाला सहज मिळून जाईल. या शेंदूरमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला शेंदूर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हाताच्याच एका बोटाने म्हणजे करंगळीच्या शेजारचं जे बोट असतं ज्याला आपण अनामिका असं म्हणतो, तर उजव्या हाताच्या अनामिकेने तुम्हाला या नारळावरती एक त्रिशूल काढायचं आहे. बघा, तुम्ही कुठल्याही साईडने काढलं, कुठल्याही बाजूने काढलं तरीही चालेल, फक्त या नारळावरती तुम्हाला एक छानपैकी शेंदुराने त्रिशूल काढायचं आहे. देवघराच्या समोर एक पाच मिनिटं हा नारळ घेऊन बसायचा आहे. मनात जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. त्यानंतर तुम्हाला या नारळाच्या वरती एक सेवा करायची आहे. ही जी सेवा आहे ती म्हणजे तुम्हाला पितृसुक्तम म्हणायचं आहे. बघा, आजची अमावस्या पिठोरी अमावस्या ही पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळण्यासाठी विशेष महत्त्वाची आहे. आयुष्यात जे अडथळे येतात त्यातील नव्याण्णव टक्के अडथळे किंवा अडचणी ज्या आहेत त्या पितरांच्या श्रापांमुळे असतात. कुठलीही अमावस्या तिथी असेल तर त्या दिवशी पितरांचं स्मरण होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून देवघराच्या समोर एक पाच मिनिटभर तुम्हाला हा नारळ आपल्या हातात घेऊन तुम्हाला पितृसुक्तम म्हणायचं आहे. पितृसुक्तम तुम्हाला येत नसेल तर तुम्ही ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. हा मंत्र म्हणून झाला, पितृसुक्तम किंवा पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणून झाला की त्यानंतर हा नारळ तुम्हाला तिथून उचलायचा आहे. घरातल्या चारही कोपऱ्यांना स्पर्श करायचा आहे. तुमचे पती जे आजारी असतील किंवा तुमचं पटत नसेल, सतत चिडचिडपणा करत असतील तर तुम्हाला तुमच्या पतीवरून वरपासून खालपर्यंत सात वेळा हा नारळ उतरवायचा आहे. एकच नारळ तुम्ही सगळ्या गोष्टींसाठी वापरू शकता. तुमची मुलं असतील, मुलं चिडचिडपणा करत असतील तर हाच नारळ मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे. घरामध्ये एखादी अशी व्यक्ती असेल जी सतत आजारी असते किंवा अशा एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात सतत अडथळे अडचणी येत असतील, सतत त्याला अपयश मिळत असेल, अशा प्रत्येक सदस्यावरून तुम्हाला हा नारळ सात वेळा उतरवायचा आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर यायचं आहे आणि तिथे येऊन घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे या मुख्य प्रवेशद्वारावरून वरपासून खालपर्यंत पुन्हा एकदा सात वेळा हा नारळ उतरवायचा आहे. घराच्या बाहेर तुमचं एखादं वाहन असेल, म्हणजे एखादी दुचाकी असेल, मोठी गाडी असेल जिचा सतत अपघात होत असेल किंवा तुम्हाला जर काही भीती वाटत असेल, नेहमीच आपला प्रवास सुखाचा व्हावा असं वाटत असेल किंवा आपल्या कुठल्याही मोठ्या वाहनाला कधीही कुठली इजा पोचू नये, कुणाची नजर लागू नये, कुणी काही करू नये असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या या मोठ्या गाड्यांवरून किंवा मोठ्या वाहनांवरून देखील सात वेळा हा नारळ वरपासून खालपर्यंत उतरवून घ्यायचा आहे.
त्यानंतर घराच्या समोर तुम्हाला अगदी सरळ एका दिशेला जायचं आहे आणि जी दक्षिण दिशा असेल या दक्षिण दिशेला हा जो नारळ आहे हा अर्पण करायचा आहे. दक्षिण दिशेला हा नारळ तुम्ही फेकून देऊ शकता, तिथे ठेवू शकतात. फक्त ठेवल्यानंतर तुम्हाला एवढंच तुमच्या मनात ठेवायचं आहे की आज माझ्या आयुष्यातील सर्व एडापिडा, संकट, क्लेश, कलह सगळं काही नष्ट झालेलं आहे आणि आजपासून माझ्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येणार आहे. घरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी स्वच्छ हात आणि पाय धुवायचे आहेत आणि मग त्यानंतरच तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. बघा, आजच्या अमावस्येला जर नारळाचा हा एक उपाय तुम्ही केला तर कधीही तुमच्या घराला नजरदोष लागणार नाही, घरात कधीही आजारपण येणार नाही, घरामध्ये कुणी कितीही काही वाईट करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा काहीही परिणाम तुमच्या घरावर होणार नाही. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकतात किंवा आज असणारी जी महत्त्वाची अमावस्या आहे या अमावस्येलाही करू शकतात. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. जे स्वामींचे भक्त आहेत त्यांनी आपल्या या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन आणि सुंदर छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.